जालिंदर नगर जिल्हा परिषद शाळेला वर्ल्ड बेस्ट स्कूलचा दर्जा मिळवून देणारे आणि आदर्श शिक्षक म्हणून गौरवले गेलेले दत्तात्रय वारे गुरुजी यांनी नुकतीच रबाळे येथील पी एम श्री राजश्री छत्रपती शाहू महाराज विद्यालयाला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी विद्यार्थ्यांशी व शिक्षकांशी मनमोकळा संवाद साधला. या शाळेचा विकास, परिसरातील शैक्षणिक वातावरण आणि शिक्षणातील गुणवत्ता पाहून वारे गुरुजी भारावून गेले. त्यांनी शाळेचे आणि येथील कार्यरत शिक्षकांचे मनापासून कौतुक केले. यावेळी त्यांनी माजी महापौर सुधाकर सोनवणे यांच्याबद्दल विशेष आभार व्यक्त करत सांगितले की ही शाळा आणि रबाळे परिसर आज जे काही आहे ते सुधाकर सोनवणे यांच्या दूरदृष्टी आणि प्रयत्नांमुळेच शक्य झाले आहे. लोकप्रतिनिधींनी शाळांमध्ये नियमितपणे भेट देण्याची गरज व्यक्त करत वारे गुरुजी म्हणाले, जर सर्व लोकप्रतिनिधी अशा शाळांना भेट देऊ लागले, त्यांची उन्नती करण्यासाठी पुढे आले, तर शासकीय आणि खाजगी शाळांमधील भेद संपेल आणि मराठी शिक्षणाचा दर्जाही अधिक उंचावेल. शिक्षकांच्या बदल्या होऊ नयेत आणि त्यांचे स्थापत्य कायम राहावे यावरही त्यांनी भर दिला. शिक्षक स्थिर राहिले तर शिक्षक विद्यार्थी यांच्यातील नातं मजबूत होतं आणि शिक्षणाची गुणवत्ता वाढते, असे ते म्हणाले.
केवल जिला परिषद स्कूल या कॉरपोरेशन के स्कूल ही ऐसी स्कूल है कि जहाँ बच्चों के हित में काम किया जाता है. निजी स्कूल में तो उनके पेरेंट्स के पॉकेट को देख के काम किया जाता है. टक्कर नहीं हो सकती. ये जो आ, अपना हेतु हम जिसको बोलते हैं वो मैटर करता है. किस लिए काम, उद्देश्य किस लिए काम करते हम, हित के लिए, एक सार्व सबके हित के लिए, बच्चों के हित के लिए काम करते हैं. और अगर कोई पैसे के लिए काम करता है तो हमारे ही हमारा उद्देश्य और उनका उद्देश्य उसमें बहुत सारा अंतर हो जाएगा और हमारे काम में और उनके काम में कभी टक्कर नहीं हो पाएगी. और <clears throat> रही बात निजी स्कूल और अलग अलग जो और स्कूल जो है, तो सरकारी स्कूल जब खुद को पहचान पाएंगे ना, तो सामने खड़े भी नहीं हो पाएंगे, तो टक्कर की बात तो अलग है।
गुरुजी
बच्चों में क्या गुण आपको लगते हैं जो पालिका जिला परिषद स्कूल के बच्चे कितने मजबूत हैं मानसिक तौर पर, फिजिकल तौर पर? आप क्या आप कंपैरिजन करना चाहेंगे अन्य स्कूलों के से?
देखिए, जब कोई बड़ा हो जाता है, बड़ा काम कर लेता है, तो ऐसा एक भी कोई आपको उदाहरण नहीं मिलेगा कि जो अच्छे घर में जिसने जन्म लिया है, बहुत अच्छा चल रहा है और फिर भी उसने कुछ बड़ा काम किया है। जिन्होंने भी बड़ा काम किया है या नाम किया है, वो सारे स्ट्रगल करके आगे गए वो सारे लोग। तो हमारे जो बच्चे हैं वो स्ट्रगल के माध्यम से आगे आते हैं, उनमें बहुत सारी एक क्षमताएं होती है और इसलिए वो आगे चले जाते हैं कि कुछ भी अचीव करने के लिए जो एक अंदरूनी ताकत होनी चाहिए वो उनमें इनबिल्ट होती है, तो इसलिए हमारे बच्चे वो कर पाते हैं।
गुरुजी, आपने बियॉन्ड पॉलिसी जाकर काम किया और आज भी आप उस संकल्प को कायम रखते हुए काम कर रहे हैं। आज आज भी आप चप्पल नहीं पहनते, क्या संकल्प रहा? और सबसे बड़ी चीज, पॉलिसी को लेकर क्या चुनौती आपके सामने रही है जो जिसमें बदलाव होना चाहिए ताकि सभी को बेहतर एजुकेशन मिल सके?
पॉलिसी के लिए हमारे यहाँ थोड़ी सी एक गड़बड़ ये है कि पॉलिसी में बदलाव करने के लिए सोच के विचार विमर्श करके ऐसा नहीं किया जाता कभी। पॉलिसी में अगर कोई अच्छा कर रहा है तो शुरुआत में उसको ज़रूर उसको अपोज होगा और बाद में जब वो प्रूव करेगा कि मैं जो कर रहा हूँ वो सही है और समाज के या बच्चों के हित में, तब वो सारे लोग मानते हैं। तो ये हमारे यहाँ का रिवाज है। तो हम लोग जो कर रहे हैं कि जैसे हमने किया, आपने बोला कि पॉलिसी के खिलाफ किया, ये पॉलिसी के खिलाफ नहीं था। पॉलिसी में कुछ बदलाव होने चाहिए, इसका एक हमारी तरफ से एक एक रिएक्शन थी वो कि ये करना चाहिए, इसलिए हमने वो किया। बाद में उसको अपोज हुआ, बहुत सारा हंगामा हुआ, बाद में सबने एग्री किया कि अरे यही सही है, तो ये करना चाहिए। अब गवर्नमेंट हमको बोल रहे हैं कि बाकी पचास स्कूल लो, सौ स्कूल लो और इस तरह से बनाओ वगैरह, ये सब अभी चल रहा है। तो पचास स्कूल या सौ स्कूल नहीं, हम सौ पर्सेंट नाही। मी म्हणजे मला सुरुवातीला आल्या आल्या इथं अंदाज नव्हता, पण जसं मी शाळा पाहत गेलो, मला सांगत गेले शिक्षक आणि प्रत्येक ॲक्टिव्हिटी आणि प्रत्येक उपक्रमांच्या सोबत सोनवणे साहेबांचं नाव कसं जोडून येत होतं, तर एक म्हणजे अलौकिक आहेत अशी माणसं की मला वाटत नाही की ठिकठिकाणी अशी माणसं उपलब्ध असतात, ही रेअर केसेस असतात अशा. पण प्रत्येक शाळेला असा एक माणूस मिळाला पाहिजे, प्रत्येक शाळेला असा एक लोकप्रतिनिधी मिळाला पाहिजे आणि मग आपल्या ज्या सरकारी शाळा आहेत, मराठी माध्यमाच्या शाळा आहेत, ह्या मागं वळून पाहण्याची वेळ कुणावर येणार नाही, फार वेगाने पुढे जातील असं वाटतंय. केवळ शिक्षकांच्यावर येणार नाही त्या गोष्टी. जर आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल मुलं घेणार असतील आणि ते फक्त शिक्षकांच्यामुळं होतंय असं आपण म्हणू शकत नाही. अभ्यासक्रम, शिक्षणाची पद्धत, पालकांच्या अपेक्षा, जी सिस्टीम आहे आपली, त्या सिस्टीममधले असणारी प्रक्रिया, हे सगळं कुठं ना कुठं त्याला जबाबदार असतं. एक मूल जर शाळेत येत असेल आणि त्याला स्वतःचे निर्णय स्वतः करता येत नसतील, विश्लेषण करता येत नसेल, निर्णय क्षमता राबवता येत नसेल, क्रिटिकल थिंकिंग करता येत नसेल, तर याला फक्त एकटा शिक्षक जबाबदार असतो आपण म्हणू शकत नाही. हो, त्याच्या शिक्षकाने त्याच्या स्वातंत्र्याचा फायदा घेऊन त्याच्यावर काम केलं पाहिजे नक्कीच, पण त्याला सपोर्टही सगळ्या बाजूचा मिळाला पाहिजे. एक शिक्षकच फक्त चुकीचं वागतो आणि म्हणून हे सगळं घडतं. आता प्रत्येक ठिकाणी दोन टक्के पाच टक्के चुकीची उदाहरणं आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. याचा अर्थ राहिलेले अठ्ठ्याण्णव टक्के चुकीचे असतीलच असं आपण त्याला म्हणू शकत नाही. पण खूप बेसिक पातळीवर पायाभूत चुका आहेत आपल्या सिस्टीममध्ये, तिथून काम झालं पाहिजे. शिक्षक त्यांच्या पातळीवर करतात नक्कीच, पण सगळ्यांनी याच्यावर विचार केला पाहिजे आणि ते कसं आपल्याला तिथपासून परत दुरुस्त करून आणता येईल. स्कूल कल्चर नावाचा एक पार्ट असतो शाळेमध्ये, त्याच्यावर आत्ता कुठेही विचार केला जात नाही. तो विचार आपल्याला शाळेमध्ये कसा रुजवता येईल. <clears throat> मला ज्यावेळेस विचारलं जातं की वाबळेवाडीची मुलं आणि इतर शाळेतली मुलं याच्यात फरक काय, मी त्यांना उत्तर देतो की तो फरक काय मला माहीत नाही, पण वाबळेवाडीच्या मुलांच्याबद्दल एक गोष्ट मी स्टॅम्पवर लिहून देऊ शकतो. ती कोणती गोष्ट, की आमची ही वाबळेवाडीची मुलं मोठी झाल्यानंतर कोणाला त्रासदायक होणार नाहीत. भ्रष्टाचार किंवा इतर गा काही ज्या चुका आहेत ह्या त्यांच्या आयुष्यात कधीही करणार नाहीत. यांना कधी फ्रस्ट्रेशन येणार नाही, फ्रस्ट्रेशन आलं तरी चुकीचं पाऊल उचलणार नाहीत, हे मी स्टॅम्पवर सही करून लिहून देतो, इतकी मला खात्री आहे. ह्या गोष्टी मला बोलता आल्या याला कारण माझ्या पाठीमागं जो तिथं समाज उभा राहतो, तो समाजाच्या पाठबळावर हे सगळं मी करू शकतो, ते प्रयोग करू शकतो. जसे सोनवणे साहेब इथं भक्कमपणाने उभे आहेत सगळ्या समाजाला घेऊन शाळेच्या पाठीमागं, मलाही ते करता येतं तिथं. पण हे सगळीकडे होण्यासाठी तशा पद्धतीचं एन्व्हायरमेंट आपल्याला क्रिएट केलं पाहिजे. शिक्षकाला तेवढं स्वातंत्र्य दिलं पाहिजे, पाठबळ दिलं पाहिजे आणि एक्सपोजर पण दिलं पाहिजे. असं नाही की तू मी तर असं सांगितलं असतं की काही नाही सगळं छान चाललंय आणि इथंच चालू द्या, पण मी काय म्हणतोय की आणखी आपल्या आपला दृष्टिकोन आणखी व्यापक करण्यासाठी आपण सगळीकडे पाहून आलं पाहिजे. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, याच्यावर काम झालं पाहिजे आणि मग विद्यार्थी आत्महत्या करू शकणार नाहीत.
सर, एक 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 थोड़ा हिंदी.
वारे गुरुजींच्या भेटीमुळे विद्यालयातील सर्व विद्यार्थी आणि शिक्षक वर्गात आनंदाचे वातावरण पसरले होते. त्यांच्या भेटीने प्रेरणा मिळाल्याचे मत संस्थेने व्यक्त केले.
अ, खरं तर खूप आनंद होतोय की अ, जिल्हा परिषद शाळांचं जो संपूर्ण जगामध्ये वर्ल्ड स्कूल म्हणून जो किताब त्यांनी मिळवला आणि महाराष्ट्राची ओळख त्यांनी तिकडे निर्माण करून दिली, त्या त्या तो पुरस्कार स्वीकारून ते जेव्हा इकडे अ, येत होते तेव्हा फक्त आम्ही रिक्वेस्ट केली आहे की ह्या शाळा, जी जी आमची शाळा आहे त्या शाळेला व्हिजिट द्या किंवा भेटायला या. तर त्यांनी कोणत्याही प्रकारचा अडथळा न घेता ते त्यांची सगळी कामं बाजूला ठेवून किंवा त्यांची जी आता उपमुख्यमंत्र्यांच्या अ, सोबत त्यांचा सत्कार होणार होता तो सत्काराला न जाता ते अगोदर ह्या शाळेला भेट द्यायला आले, तर याचा तर आम्हाला खूप आनंद आहे.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए awaaz today के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।